साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
परळी वैजनाथ मंदिरात श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी भाविकांची मोठी गर्दी. बीडच्या परळीतील 12 ज्योतिर्लिंगांपैकी पाचवे स्थान असलेल्या प्रभू वैजनाथाच्या दर्शनासाठी आज श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी मोठ्या उत्साहात भाविकांनी गर्दी केली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात वैजनाथाच्या गजराने भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. आज श्रावण सोमवार निमित्त जिल्हाधिकाऱ्यांनी शासकीय कार्यालयांना सुट्टी जाहीर केली. स्पर्श दर्शनाचे महत्त्व असल्याने राज्याच्या कानाकोपऱ्यातून तसेच महाराष्ट्राबाहेरूनही हजारो भाविक दर्शनासाठी परळीत दाखल झाले आहेत. फुलांची सजावट, विद्युत रोषणाई आणि विशेष आरास यामुळे संपूर्ण परिसर उजाळून निघालाय. श्रावण महिन्यातील सोमवारी वैजनाथाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या नेहमीच जास्त असते. आजही भाविकांच्या रांगा पाहायला मिळाल्यात. मंदिर परिसर भाविकांमुळे गजबजून गेलेला दिसून आलाय.